श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आळस आणि अतिझोप हे दारिद्र्याला जन्म देत असतात. आता प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आळस आणि अतिझोप याचा अर्थ म्हणजेच काय, जो मनुष्य आळशी असतो आणि त्याला जास्त झोपण्याची सवय असते तो मनुष्य काम करणं टाळत असतो, कठीण काम करत नाही आणि सतत निद्राधीन असतो. म्हणजेच काय, त्याला काम मिळत नाही किंवा तो काम करू शकत नाही आणि परिणामी तो आर्थिक अडचणीत येतो आणि शेवटी दारिद्र्य अनुभवास येत असतं. आता आळस म्हटलं, आपल्या शरीरामध्ये एखादं काम आपण करत असताना मनाला चांगलं वाटलं, बुद्धीला पटलं तर आळसपणा येत नाही. परंतु जर आपल्या मनाला सुद्धा आवडत नसेल, बुद्धीला पटत नसेल तर आळस केल्याशिवाय आपला देह राहणार नाही. आता विचार करा, एखादा नवीन चित्रपट आला, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. आपण पैसे भरून बघा प्रत्यक्षपणे तिकीट खरेदी करतो आणि तीन तास शांतपणे आपण काय करतो, पिक्चर पाहत असतो. नवीन चित्रपट आलाय ना, तिथे आळसपणा येईल का? नाहीये. कारण का, पैसे भरलेले आहेत. परंतु जिथे परमेश्वराचं, त्या देवाचं बघा प्रत्यक्षपणे अभंग चालू आहे, कीर्तन चालू आहे, भजन चालू आहे, तिथे आपल्याला कंटाळा येतो. तिथे आपल्याला बघा पंधरा वीस मिनिटं पण आपण बसत नाही, लगेच आपण काय करतो, बरोबर की नाही? कारण का, जांभई येते, झोप येते, आळसपणा येतो. पण पिक्चर पाहताना तीन तास आपण त्या खुर्चीवरच बसून राहिलो होते ना, कारण मन कुठे लागलं होतं, पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे हेच आपण पाहत असतो. परंतु आळसपणा हा आपल्या अंत बघा प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर आतमध्येच आहे. आळसपणा दूर करायचा आहे. आळसपणा ज्यावेळी आपला दूर होईल ना, मग आपल्याला झोप बघा उत्तमच लागेल. परंतु अति झोप ही दारिद्र्याला जन्म देत असतात. आता झोपेचे सुद्धा प्रमाण आहे.
आपण किती तास झोप घेतो हे महत्त्वाचं. म्हणजेच काय, सहा तास आठ तास आपल्या शरीराला सुद्धा विश्रांतीची गरज आहेच. जर आपण झोपलो नाही तर बघा उद्या उद्याचा दिवस आपल्याला फार अवघड जाईल. म्हणजे काय, डोळ्यांवर ताण, डोकं दुखेल, आजारपणाला निमंत्रण. म्हणजेच काय, आपल्या शरीराला विश्रांतीची गरज आहे. जर आपण वाहन चालवत आहोत, त्या वाहनाला आराम पाहिजेच की नाही. सतत आपण चालवण्याचा प्रयत्न केला तर शेवटी बघा ज्या बॅटरी असते, गाडी तापते. म्हणजे विचार करा, इंजिन साथ दिली पाहिजे ना. मग तसंच आहे, आपल्या शरीराला सुद्धा उत्तमाची साथ देणं आवश्यक आहे. मग साथ देणारा परमेश्वर आहेच, परंतु आपण जर आळसपणा केला तर उपयोगाचं नाही ना. आळसपणा नसावा समर्थ म्हणाले. आळस म्हणजे काय, आजचं काम उद्यावर ढकलतो. जे काम आज दिले ना, आजच्या आज, आत्ताच्या आत्ता या घडीला नक्कीच झालं पाहिजे. आपण काय करतो, आजचं काम उद्यावर, उद्याचं काम परवावर, आणि आपण विचार करतो चला अजून वेळ आहे, झोप घेऊया. परंतु झोपेमध्ये शेवटी आपल्याला बघा आळसपणा येतो, ते काम करावंसं वाटत नाही, कारण का मनाला ते आवडत नाहीये, बुद्धीला पटत नाही, मग ते कामामध्ये लक्ष लागेल का? नाहीये. जे मनाला पटतं ना तेच काम करा, नाहीतर वेळ फुकट घालवण्यात बघा प्रत्यक्षपणे आपलं आयुष्य निघून जाईल. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आळस म्हणजे कामापासून दूर राहणं, कष्ट न करणं किंवा काम टाळण्याची प्रवृत्ती. आपण सतत काम टाळत असतो, काम करायची इच्छा वाटत नाहीये. आवश्यकतेपेक्षा जास्त झोप घेणं. आता सहा तास आठ तासापेक्षा जर आपण जास्त झोप घेतली तर मनाला शांत लाग बघा मनाला शांत वाटेल का? नाही वाटणार. हे शेवटी आळशीपणाचं लक्षण आहे. मग त्यामुळे बघा काम करायची इच्छा होत नाही. मग आपल्याला आयतं खाऊ म्हणजे काय, आपण मेहनत करायची नाहीये, आपण कष्ट करायचे नाहीये, जो कोणी आणून देईल त्याच्या वाटेचा आपण पूर्णपणे आपण खायत बसायचं. म्हणजे काय, पैशाची कमतरता आपल्याला भासेल, आर्थिक अडचणी आपल्याला भासतील, आपल्या वाटेला गरिबी प्राप्त होईल. मग ह्यालाच तर दारिद्र्य म्हणतात ना. मग हे आपल्या वाटेला येऊ नये यासाठी आपल्याला कष्ट करणं महत्त्वाचं आहे, मेहनत करणं गरजेचे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आळस करते आणि जास्त झोप घेते तेव्हा ती व्यक्ती वेळेचा सदुपयोग करू शकत नाही.
चांगला वापर करू शकत नाही, कारण ती व्यक्ती काम शोधत नाही, जे काम आहे ते वेळेवर करत नाही. आता बघा, दोन व्यक्ती असतात. एका व्यक्तीला बघा खूप तो मेहनत करतो, सराव करतो, कष्ट करतो, परंतु त्याला मनासारखा जॉब, मनासारखी नोकरी मिळत नाही आहे, त्याच्या हाताला काम मिळत नाही. परंतु दुसऱ्या व्यक्तीच्या हाताला काम आहे, त्याला उत्तमाची नोकरी प्राप्त झालेली आहे, उत्तमाचा व्यवसाय आहे, परंतु त्याला कामामध्ये बघा त्याचं लक्ष नाही आहे, काम चुकार करत आहे, काम टाळत आहे. असं का? मग जी आर्थिक स्थिती आहे ती पूर्णपणे बिघड बिघडू शकते ना. म्हणजे जर तुम्हाला दारिद्र्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्यातून जो आळसपणा आहे तो सोडला पाहिजे. कष्टानं आपल्याला काम करावं लागेल, जेणेकरून आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकू. विचार करा. मग आपल्या वाटेला जर दारिद्र्य येत असेल मग शेवटी कठीण आहे, त्यातून आपल्याला सुटायचं आहे. आपण स्वतःहून स्वतःच्या पायावर काय करतो, बरोबर की नाही, दगड मारून घेतो. म्हणजे काय, आपल्याला कळतंय की आज जर मी केलं नाही तर उद्या शेवटी मला काम करावंच आहे, करावंच लागणार आहे. म्हणून एकतर मनुष्याला वेळेचं महत्त्व माहीत असणं गरजेचं आहे. आळशीपणा आणि अतिझोप यामुळे व्यक्तीच्या प्रगतीला खीळ बसते आणि जीवन रिकामं होतं. बघा कसा भाग दिलेला आहे. एका गावात एक आळशी मनुष्यदेह राहत होता. त्याचं काम न करण्याची सवय इतकी वाढली होती की त्याचं जीवन पूर्णपणे थांबलं होतं. तो दिवसाचं बहुतेक तास झोपूनच घालत असे आणि कामाला मात्र टाळत असे. या आळसामुळे आणि झोपेमुळे तो गरीब झाला आणि त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागला. या उलट एक मेहनती माणूस होता जो दिवसाची सुरुवात लवकर उठून करायचा आणि सर्व कामं वेळेवर करत असायचा. त्याचं काम पाहून आळशी माणूस लाजत असायचा, बघा लाजायचा, परंतु त्याला सुधारण्याची इच्छा नव्हती. कालांतराने मेहनती माणूस आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला, तर आळशी मनुष्य मात्र दारिद्र्यातच राहिला. मग यातून काय सिद्ध झालं? आळस आणि अतिझोप मनुष्य देहाला गरिबीकडेच घेऊन जात असते ना. आपल्याला कळतंय परंतु वळत नाही आहे. आता मेहनती माणूस, कष्ट केलेला जो मनुष्यदेह आहे तो आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला. मग आता आपण विचार करायचा, आपण समृद्ध झालेलो आहोत का आर्थिक दृष्टीने, का आपण अजूनपर्यंत दारिद्र्यातच आहोत? कारण जर आपण अजूनपर्यंत दारिद्र्यातच आहोत याचं कारण म्हणजे आळस. आळस हा माणसाचा शत्रू आहे. सुविचार वाचतो, फळ्यावर सुविचार उत्तम प्रकारे लिहिलेला असतं, परंतु त्याचा अर्थ आपण जाणून घेत नाही, फक्त वाचतो बस. परंतु त्याचा अर्थ जाणून घेतला, त्याचं महत्त्व जर जाणून घेतलं तर शेवटी आपला रस्ता जो गरिबीकडे जाणार आहे, दारिद्र्याकडे जाणार आहे, तिथून उत्तमाचा बघा आपला प्रवास तिथे न थांबता तिथून निघून पुढे येणार आहे. म्हणून आर्थिकदृष्ट्याने सुद्धा आपण उत्तमाचं असलं पाहिजे. आपल्याला दारिद्र्याचा सामना करावा जरी लागला तरी प्रत्यक्षपणे आपल्यामधला जो आळसपणा आहे तो दूर झाला पाहिजे. बरोबर. जर आळसपणा जर आपण केला तर शेवटी बघा आपली सकाळ असेल, प्रभात काळ असेल, ती उत्तमाची नाही होणार. म्हणून रात्री झोपताना स्मरणामध्ये असावे असावे आणि ज्यावेळी आपला देह बघा प्रत्यक्षपणे प्रभात काळी उठेल ना, तेव्हा प्रत्यक्ष परमेश्वराच्या नामस्मरणानेच उठला पाहिजे आणि आळस देत नाही उठायचं. समर्थ म्हणाले, स्मरण करत उत्तम प्रकारे आपला देह हा त्या बघा जो बिछाना असेल, गादी असेल, तिथून नमस्कार करत उठलाच पाहिजे. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आळस आणि अतिझोप हे दारिद्र्याला जन्म देत असते. जय जय रघुवीर समर्थ.